अरे बापरे, संगमनेर पोलिसांची कसायानविरोधात पुन्हा मोहीम सुरू, 6 जणांवर गुन्हा दाखल. खंडपीठाने MPDA ची कारवाई केली रद्द, तर चक्क जिल्हाधिकाऱ्याला विशिष्ट रक्कम केला दंड. विधानसभेत गाजलेल्या आमदारांच्या मुद्द्याची चर्चा वृत्तपत्रातून व्हायरल, चर्चा तर होणारच. बघा सविस्तर न्यूज NMP वर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती गोवंश हत्या, त्यावर आमदारांनी गाजवलेली विधानसभा आणि MPDA कायद्यासंदर्भातली. प्रेक्षकांनो, गेल्या वर्षभरात खूप मोठ्या प्रमाणात संगमनेर पोलिसांकडून गोमांस व त्याची तस्करी करणाऱ्या तसेच गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करणाऱ्या इसमांवरती कारवाया झालेल्या आहेत. संगमनेर शहर पोलिसांनी वेळोवेळी गुन्हे दाखल करत आपले कर्तव्य चोख बजावले असल्याचे चित्र दिसून आलेच, तर कधी काळी स्थानिक गुन्हे शाखेचे कर्तव्य दिसून आले आहे. हे कर्तव्य बजावत असताना तसेच फिर्यादी दाखल करत असताना गोवंशची कत्तल करणारे आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल या पद्धतीचे कलमे लावली गेली. अगदी काल देखील तब्बल 6 जणांवर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात उपविभागीय पोलीस अधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या व शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या पथकाने गुन्हे दाखल केले आहे. मात्र 2-3 दिवसापूर्वी संगमनेरचे लोकप्रतिनिधी आमदार अमोल खताळ यांनी सुरू असलेल्या विधानसभा मंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये एक वेगळ्या पद्धतीची मागणी केली आहे. आमदार अमोल खताळ यांनी पोलीस प्रशासनाला धारेवर धरत चुकीची माहिती कत्तलखान्यासंदर्भात पोलिसांनी दिली असा थेट आरोप केला आहे. तर MPDA कायद्याअंतर्गत गुन्हेगारावरती कारवाया करण्यात पोलीस अकार्यक्षम असल्याचा ठपका आमदार अमोल खताळ यांनी विधानसभेत ठेवला असून पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपाधीक्षक यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी अशी मागणी देखील विधानसभेत केली आहे. का तर पोलीस गोवंश कत्तल करणाऱ्यांच्या विरोधात MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करत नाही म्हणून. प्रेक्षकांनो, मुळात MPDA या कायद्याच्या संदर्भात माहिती कायदे तज्ज्ञांकडून माहिती घेतली असता हा कायदा पशुहत्या करणाऱ्यांच्या विरोधात लागू होत नाही. त्या संदर्भात नुकताच दिनांक 20 जून 2025 रोजी औरंगाबाद हायकोर्टाने दिलेल्या निर्णयात अतिक कुरैशी याच्यावरील MPDA प्रस्ताव रद्दबातल ठरवण्यात आला आहे. श्रीगोंदा येथील अतिक कुरैशी या इसमावरती जिल्हाधिकाऱ्यांनी MPDA Maharashtra Prohibition of Dangerous Activities Act या कायद्याअंतर्गत कारवाई करत त्याला ताब्यात ठेवण्याचा मानस पोलीस तसेच जिल्हाधिकारी यांनी केला होता. मात्र वकिलांमार्फत आरोपी अतिक कुरैशी यांनी थेट संभाजीनगर खंडपीठामध्ये धाव घेत स्वतःवरती लावलेली कलमे रद्द करावी असा अर्ज दाखल केला होता. आरोपी यांच्याकडून ॲडव्होकेट आकिब हमीद कुरैशी, औरंगाबाद खंडपीठ यांनी युक्तिवाद करत हा कायदा पशुहत्ये प्रकरणी लागू होत नाही असे माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. सर्व बाबींचा अभ्यास करता माननीय न्यायालयाने अतिक कुरैशी यांच्यावरील MPDA कायद्याअंतर्गत केलेली कारवाई रद्द करण्याचा आदेश थेट जिल्हाधिकाऱ्यांना दिलाच, मात्र जिल्हाधिकारी यांना विशिष्ट रक्कम म्हणून दंड देखील केला आहे आणि तो दंड अतिक कुरेशी याला नुकसान भरपाई म्हणून देण्यास सांगितलं आहे. याबाबतची माहिती स्वतः ॲडव्होकेट आकिब हमीद कुरैशी यांनी दिली आहे. बघा न्यूज NMPच्या माध्यमातून.
मैं एडवोकेट आकिब हमीद कुरैशी आज 20 जून औरंगाबाद हाईकोर्ट में अतीक गुलाम हुसैन कुरैशी का MPDA का मैटर लगा था, जिसके अंदर ऑनरेबल हाईकोर्ट जजेस जस्टिस कंकनवाड़ी, जस्टिस MA Deshmukh ने अतीक कुरैशी को MPDA उसका कैंसिल किया है. अतीक कुरैशी के ऊपर एनिमल क्रुएल्टी के सेक्शंस लगे थे और काफ़ी सारे गुनाह होने के बावजूद इनको MPDA के तहत एक साल के लिए अंदर डाला गया था और इनके ऊपर एक झूठा 302 का गुना भी दाखिल किया गया था, जो सरासर गलत था. जो डिस्ट्रिक्ट कलेक्टर ने इनको MPDA के तहत अंदर लिया था, वो डिस्ट्रिक्ट कलेक्टर को अहमदनगर के कोर्ट ने कॉस्ट लगाने के लिए कहा है और अतीक को उसका जुर्मान भरपाई अतीक को देने के लिए कलेक्टर को आदेश दिए हैं. एनिमल क्रुएल्टी जो जानवरों के रिलेटेड केस है, इसके ऊपर MPDA लगता नहीं है और कोई पॉलिटिकल लीडर, अहमदनगर के आमदार सो कॉल्ड, जिनका मैं नाम लेना नहीं चाहूँगा, उनके नाम, उनके बोलने पर और मंत्रालय के ऑफिशियल लोगों के बोलने पर अतीक के ऊपर MPDA लगा था, जो आज हाईकोर्ट ने क्वॉश किया है और सेट असाइड किया है और अतीक को रिलीज किया है जेल नासिक.
प्रेक्षकांनो, त्यामुळे एकूणच काय तर MPDA कायदा व त्यात आलेली विविध कलमे हे केवळ झोपडपट्टीमध्ये चालणारे अंमली पदार्थ व त्या संदर्भात असणारी तस्करी तसेच एखादा व्यक्ती त्या झोपडपट्टीमधून सामाजिक शांतता तसेच सुव्यवस्था भंग करत असेल तर लागू होतो. मग या निमित्ताने प्रश्न असा निर्माण होतो की लोकप्रतिनिधी अमोल खताळ यांनी कोणता आधार घेत गुन्हेगारांवरती MPDA या कायद्याअंतर्गत कारवाई करावी असा सवाल विधानसभेत उठवला. केवळ भौतिक माहितीच्या आधाराने तसेच एका विशिष्ट संघटनांना पावन करून घेण्यासाठी असा आवाज लोकप्रतिनिधी आमदार अमोल खताळ यांनी उठवला का, असा सवाल संगमनेरमधील सुज्ञ जनता करत आहे. तर सोशल मीडियावरती देखील एका वृत्तपत्रामध्ये चक्क हप्ते वाढवून घेण्यासाठी तसेच पोलिसांकडून मासिक कलेक्शन वाढवून घेण्यासाठी असा प्रश्न उपस्थित केला गेला, असा थेट आरोप लोकप्रतिनिधी आमदार अमोल खताळ यांच्यावरती करण्यात आलेला आहे. तर त्याच वृत्तपत्रामध्ये गेल्या 6 महिन्यापासून संगमनेरमध्ये छोट्या मोठ्या कामामध्ये राजकीय पदाधिकाऱ्यांना टक्केवारी देण्याची पद्धत बोकाळलेली आहे. संगमनेरमधील अनेक कत्तलखाना चालकांकडून मोठ्या प्रमाणावर हप्ते वसुली सुरू असल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे.
तथाकथित भावांच्या माध्यमातून व्हॉट्सअप कॉलद्वारे ही हप्ते वसुली केली जाते. प्रशासनावर दबाव निर्माण करून त्यांच्याकडूनही खंडणी मिळावी या हेतूनेच सभागृहात प्रश्न उपस्थित केल्याचे बोलले जात आहे. गेल्या 6 महिन्यात संगमनेरमध्ये अवैध धंद्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे. पावबाकी रोड असेल, तीनबत्ती चौक असेल, दिल्ली नाका, तेलीकुंट या परिसरात खुलेआम सट्टा आणि जुगार खेळला जातो. तर एक शहर प्रमुख गांजा विकतो, तर एक दारूचे धंदे चालवतो. माजी तालुका प्रमुख अवैध वाळू उपसा करतो. भाजपाच्या एका नेत्याचा भाऊ मटका अड्डा चालवतो. महायुतीचा एक पदाधिकारी सट्टा व मटका चालवतो. भाजपाचा एक नेता अवैध मुरुम उपसतो. तथाकथित भाऊ हप्ते गोळा करतो. अशी आमदार अमोल खताळ यांच्यासोबत असलेल्यांची कुंडलीच प्रसिद्ध केली आहे. प्रेक्षकांनो, सदरचे व्हायरल वृत्तपत्र हे पडताळणी केलेली नाही, मात्र या व्हायरल वृत्तपत्राची चर्चा थांबता थांबेना. असो, मुळात या बातमीमधून आम्ही गोवंश कत्तल करणाऱ्यांचे मुळीच समर्थन करत नाही, मात्र MPDA कायदा लावण्यासाठी आमदार अमोल खताळ साहेबांनी तशी तरतूद देखील करावी, जेणेकरून अधिकारी हे कायद्याच्या चौकटीत राहून काम करतील आणि खंडपीठात गेल्यावर आरोपी मोकाट सोडण्याची वेळ येणार नाही. तरच त्यांनी केलेल्या कर्तव्याची जाणीव तुम्हाला आणि आम्हाला होईल. फक्त संगमनेरच नव्हे तर संपूर्ण राज्य तसेच देशभरातून गोवंश कत्तल थांबली पाहिजे ही काळाची गरज आहे. मात्र त्याआडून जर कोणी आपली राजकीय पोळी तसेच आपलं राजकीय दुकान थाटत असेल तर जनता एवढी देखील दूध कुळी नाही, एवढं मात्र खरं. Bureau report, news NMP, Sangamner.